करायचं स्मरण. जय जय समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्यांच्या नशिबामध्ये पुत्र नसतो, मुलगा नसतो, बघा प्रत्यक्षपणे पुत्राची प्राप्ती ज्याप्रमाणे आपण एखादा नवस करून, ज्याप्रमाणे देवाजवळ मागणी करून आपली इच्छा होत असते की नाही, मला पुत्र व्हावा, परंतु समर्थाने उत्तमाचा एक भाग सांगितलेला आहे, श्रवण करूया. विद्यार्थ्यासी मिळे विद्या, धनार्थ्यासी मिळे धन, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. बघा समर्थाने उत्तमाची ओवी पण आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. एका गावामध्ये एक शेतकरी होता. त्याला 6 मुली होत्या आणि त्या 6 मुलींपैकी 5 मुलींचं लग्न झालं होतं. 6वी मुलगी बघा प्रत्यक्षपणे तिचं लग्न अजून झालं नव्हतं. ज्या 5 मुलींचं लग्न झालं होतं त्या 5ही मुलींना फक्त मुलीच झाल्या होत्या, त्यांना मुलगा झाला नव्हता. 6वी जी सगळ्यात छोटी मुलगी होती अजूनपर्यंत तिचा विवाह झाला नव्हता. शेतकरी या गोष्टीमुळे फार चिंतेत असायचा की 5 मुलींना पुत्र झाला नाही. त्याला असंच वाटत होतं की 6व्या मुलीला सुद्धा मुलगा होणार नाही. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या मनामध्ये आणखी एक विचार असायचा आणि तो सतत चिंतेमध्ये असायचा की मला सुद्धा पुत्राची प्राप्ती झाली नाही आणि म्हणूनच कदाचित माझ्या 5 मुलींना पुत्राची प्राप्ती नाही आणि 6व्या मुलीचे लग्न झाल्यानंतर हिला सुद्धा पुत्राची प्राप्ती होणार नाही आणि जर असं झालं तर या जगामध्ये तोंड कसं दाखवू शकेल, लोक माझ्याबद्दल काय विचार करतील. बघा प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे.
तो शेतकरी जेव्हा पण जंगलामध्ये काम करण्यासाठी जात असे तेव्हा मदतीसाठी तो त्याच्या सर्वात छोट्या मुलीला सोबत घेऊन जात असे. एके दिवशी शेतकऱ्याला काम करत असताना खूप जास्त वेळ झाला आणि खूप जोरदार ऊन पडलं होतं. ऊन असल्यामुळे शेतकऱ्याने त्याचे कपडे काढले आणि शेजारीच असलेल्या गवतावर टाकून दिले. जेव्हा त्या शेतकऱ्याचे काम पूर्ण झालं तेव्हा शेतकऱ्याने त्याच्या मुलीला त्याचे कपडे आणण्यास सांगितले. जसं शेतकऱ्याची छोटी मुलगी शेतकऱ्याचे कपडे उचलण्यासाठी त्या गवताजवळ गेली तेव्हा तिनं पाहिलं की तिथे एक किडा पडलेला आहे. मुलीला त्या किड्याला उचलायचं नव्हतं आणि म्हणूनच ती परत तिच्या वडिलांजवळ गेली आणि वडिलांना जाऊन विचारलं की तिने काय करायला पाहिजे. शेतकरी मुलीचं हे बोलणं ऐकून तिला म्हणाला, तू त्या किड्याला घाबरू नकोस, तू त्या किड्याला एका बाजूला फेकून दे आणि माझे कपडे आणून मला दे. तेव्हा शेतकऱ्याची मुलगी म्हणाली, बाबा, पण जर मी त्या किड्याला बाजूला फेकून दिलं तर त्या किड्याला दुखापत होईल, त्यामुळे त्याला फेकून देणं योग्य नाहीये. शेतकऱ्याची मुलगी किड्याची मदत करू इच्छित होती, परंतु शेतकरी म्हणाला, तू काहीही कर, त्या किड्यासोबत कसंही वाग, परंतु मला माझे कपडे आणून दे. शेतकऱ्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर शेतकऱ्याची छोटी मुलगी त्या किड्याजवळ गेली आणि ती मुलगी त्या किड्याला म्हणाली, तुला झोपण्यासाठी मऊ मऊ जागा हवी का? तेव्हा त्या किड्याने शेतकऱ्याच्या मुलीकडे त्याच्या तेजस्वी नजरेनं पाहिलं, जणू त्याला तिच्यासोबत काहीतरी बोलायचं होतं. आणि शेतकऱ्याच्या मुलीने त्या किड्याचे भाव समजले आणि काही गवत एकत्रित करून त्या किड्यासाठी मऊ असा घरटं तयार केलं. आणि त्यानंतर शेतकऱ्याची मुलगी त्या किड्याला म्हणाली, तू या घरट्यामध्ये झोप. त्यानंतर शेतकऱ्याच्या मुलीने त्या किड्याला मऊ घरट्यामध्ये झोपवले. प्रत्यक्षपणे भाग कसा आहे, परंतु ज्याप्रमाणे बघा त्या मऊ गादीवर झोपल्यानंतर किडा शेतकऱ्याच्या मुलीला म्हणू लागला, तुला माझ्या सेवेमध्ये यायला आवडेल का? मला माहीत आहे की तुझे बाबा खूप गरीब आहेत आणि ते मला दूर फेकून देऊ इच्छित आहेत, कारण त्यांना त्यांचे कपडे मिळावे. परंतु मी या कडक उन्हामुळे खूप जास्त अस्वस्थ झालो होतो आणि म्हणूनच मी तुझ्या वडिलांच्या कपड्यामध्ये बसलो. तू खूप चांगल्या स्वभावाची मुलगी आहेस, मला तू खूपच आवडली आहेस. तू रोजच्या रोज फक्त मला काही तास तुझ्यासोबत फिरायला घेऊन जात जा. यासाठी मी तुला रोजच्या रोज भरपूर धन देईन, चांगलं चांगलं खायला सुद्धा देईन. जर तू सतत 3 वर्ष असं केलं तर मला या जादूपासून सुटका मिळेल, कारण मी एक जादुई राजकुमार आहे. आणि जेव्हा मी राजकुमार बनेल, म्हणजेच माझ्या खऱ्या रूपामध्ये येईल, तेव्हा मी तुझ्यासोबत विवाह करेन. हे बोलणं ऐकल्यानंतर ती मुलगी तयार होते. मुलगी म्हणते, मी तुमची सेवा करण्यास तयार आहे, तुम्ही जसे म्हणत आहात तसंच मी करेन. तेव्हा तो किडा म्हणाला, मग उद्या याच वेळी इथे ये. त्यानंतर ती मुलगी त्या किड्याला दुसऱ्याच दिवशी तिथे येण्याचं वचन देऊन वडिलांचे कपडे घेऊन तिच्या घरी परतते व रात्री जेवल्यानंतर ती झोपून गेली. सकाळी जेव्हा ती उठली तेव्हा ती तिच्या वडिलांना म्हणाली, बाबा, मी तुमचे कपडे आणून तुम्हाला दिले आहेत. आजपर्यंत मी माझी आणि तुमची गरिबी पाहिली. मी बरेच दिवस घरी राहिले आहे. आता मी या जगामध्ये माझे नशीब आजमावणार आहे. तुम्ही मला जाण्याची अनुमती द्या. परंतु तो शेतकरी त्याच्या मुलीला कुठेही जाण्याची अनुमती देऊ इच्छित नव्हता. ती मुलगी त्या किड्याला वचन देऊन आली होती आणि म्हणूनच ती तिच्या वडिलांना असं म्हणाली. तिने स्वतःशी निर्धार केला होता की जरी भीक मागावी लागली तरीसुद्धा चालेल, परंतु ती तिचे नशीब बदलणारच. व त्यानंतर शेतकऱ्याची मुलगी जंगलामध्ये निघून गेली. जेव्हा ती जंगलात गेली तेव्हा काही वेळात तिला तो किडा सापडला. तो किडा त्या मुलीला पाहून खूपच प्रसन्न झाला. तेव्हा तो किडा त्या मुलीला म्हणाला, तू इथे आली, मला फिरायला घेऊन चल.
मग त्या शेतकऱ्याच्या मुलीने तसंच केलं आणि जेव्हा संध्याकाळपर्यंत फिरवल्यानंतर दिवस संपला, तेव्हा त्याच जंगलामध्ये एक भव्य असं महल प्रकट झालं. त्या महलामध्ये एक खूप मोठी खोली होती, ज्या खोलीमध्ये एक मोठं टेबल होतं आणि टेबलावर खाण्यापिण्याच्या भरपूर साऱ्या गोष्टी होत्या. इतकं सारं असूनही त्या मुलीने तिच्या आयुष्यात कधीच पाहिलं नव्हतं. त्यानंतर शेतकऱ्याची मुलगी पोट भरून जेवली व त्यानंतर ती अंथरुणावर झोपायला गेली. रोजच्या रोज 1 ते 2 तास ती त्या किड्याला स्वतःजवळ ठेवायची, त्याला फिरवायची व त्यानंतर ती महलामध्ये जायची, जिथे तिच्यासाठी सर्व काही तयार केलेलं असायचं, जिथे तिच्यासाठी खूप छान अशी व्यवस्था केलेली असायची. अशा प्रकारे हळूहळू 1 वर्ष निघून जातं. तेव्हा ती मुलगी किड्याकडे तिच्या वडिलांना भेटण्याची परवानगी मागते. तेव्हा तो किडा म्हणतो, जर तुला तुझ्या वडिलांना भेटायचं असेल तर तू जाऊन तुझ्या वडिलांना भेटू शकतेस, परंतु पुढच्या दिवशी परत नक्की ये. त्यानंतर तो किडा या अटीवर राजी झाला की ती मुलगी दुसऱ्या दिवशी परत येईल. अशा प्रकारे शेतकऱ्यांना बघा प्रत्यक्षपणे त्या मुलीने तिच्या वडिलांसाठी आणि बहिणींसाठी सोनं आणि इतर मौल्यवान वस्तू घेतल्या आणि ती तिच्या घरी जायला निघाली. जेव्हा ती मुलगी तिचा खजिना घेऊन तिच्या वडिलांकडे पोहोचली तेव्हा तिच्या वडिलांना आणि बहिणींना हे जाणून घ्यायचं होतं की हे सर्व सामान, हे सर्व मौल्यवान वस्तू बघा प्रत्यक्षपणे कुठून मिळालं आहे, कुठून आणलं आहेस, या सर्व सामानाचा मालक कोण आहे? परंतु त्या मुलीने त्यांना काहीच सांगितलं नाही, कारण त्या किड्याने तिला तसं करण्यास मनाई केली होती. इतकंच नाही तर शेतकरी आणि तिच्या पाचही मुलींनी त्या मुलीला खूप मारलं, परंतु त्या सहाव्या मुलीने एकही शब्द बघा प्रत्यक्षपणे त्यांना सांगितला नाही. त्यानंतर पुढच्या दिवशी ती मुलगी जंगलात किड्याजवळ पोहोचली व त्यानंतर ती दररोज ज्या किड्याला 1-2 तास फिरवण्यासाठी बघा प्रत्यक्षपणे घेऊन जात असे, त्याच प्रकारे जेव्हा दुसरा वर्ष पूर्ण होतो तेव्हा ती पुन्हा तिच्या वडिलांना आणि बहिणींना भेटण्यासाठी जाते. अशा प्रकारे तिसऱ्या वर्षाच्या शेवटीसुद्धा ती तिच्या वडिलांना आणि बहिणींना भेटण्यासाठी जाते.
जेव्हा शेतकऱ्याची मुलगी तिसऱ्या वेळेला किड्याला सोडून तिच्या वडिलांना आणि बहिणींना भेटायला जाते, तेव्हा जाण्यापूर्वी त्या किड्याने सांगितलं होतं की आज तू लगेचच परत ये, उद्यापर्यंत थांबू नकोस. आणि अशा प्रकारे ती मुलगी येण्याचं वचन देऊन किड्याला सोडून तिच्या वडिलांकडे गेली. इकडे जेव्हा ती मुलगी तिच्या वडिलांजवळ पोहोचली तेव्हा तिच्या वडिलांनी आणि बहिणींनी तिला हे विचारायला सुरुवात केली की जे तू धन घेऊन येतेस त्याचा खरा मालक कोण आहे आणि तू कोणाजवळ काम करत असतेस. परंतु त्या मुलीने तिच्या वडिलांना आणि बहिणींना काहीच सांगितलं नाही. तेव्हा शेतकऱ्याने त्या मुलीला घराबाहेर जाण्यास मनाई केली. परंतु शेतकऱ्याच्या त्या मुलीने घराबाहेर जाण्याचा कसा तरी एक मार्ग काढला. कसंबसं ती घराबाहेर निघाली आणि जंगलाच्या मार्गाला निघाली. परंतु जेव्हापर्यंत ती जंगलात पोहोचली तेव्हापर्यंत खूप उशीर झाला होता. तो किडा आता तिथे नव्हता. दुःखाची गोष्ट ही होती की त्या मुलीने सर्वत्र पाहिलं, परंतु तिथे आता काहीच नव्हतं. तो महलसुद्धा गायब झाला होता आणि तो किडासुद्धा गायब झाला होता. कारण जेव्हा ती मुलगी तिच्या वडिलांच्या बघा प्रत्यक्षपणे घरी गेली तेव्हा त्या किड्याचे 3 वर्ष पूर्ण झाले आणि 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या किड्यावर असलेला संपूर्णपणे जादूच बघा प्रत्यक्षपणे ती जादू संपली होती आणि तो किडा आता एक राजकुमार बनला होता आणि तो राजकुमार त्याच्या राज्यामध्ये परत गेला होता. इकडे तो किडा जंगलातनं सापडल्यामुळे ती मुलगी खूपच काळजी करू लागली आणि ती विचार करू लागली की जर माझ्या वडिलांनी आणि बहिणींनी मला घरी डांबून ठेवले नसते तर तो किडा आज माझ्याजवळ असता. त्यानंतर त्या मुलीने त्या किड्याला सर्वत्र शोधण्याचा प्रयत्न केला आणि शोध बघा प्रत्यक्षपणे चालू असताना ती शोधत शोधत जंगलामध्ये एका झोपडीजवळ पोहोचली, जिथे एक म्हातारी स्त्री राहत होती, ज्या स्त्रीजवळ त्या मुलीने रात्रीसाठी आश्रय मागितला आणि त्या म्हातारीला सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर त्या वृद्ध महिलेने त्या मुलीचं खूप चांगल्या प्रकारे स्वागत केलं व त्यानंतर पुढच्या दिवशी वृद्ध महिलेने त्या मुलीला 3 सफरचंद दिले. त्या वृद्ध महिलेने त्या मुलीला सांगितले की पहिल्या सफरचंदामध्ये एक सोन्याचा चक्र आहे, दुसऱ्या सफरचंदामध्ये सोन्याच्या सुताचा रील आहे आणि तिसऱ्या सफरचंदात एक सोनेरी चरखा आहे. आणि तिला सांगितले की ती सर्वात प्रथम कोणाला भेटेल आणि तेव्हा तिला काय करायचं आहे ज्यामुळे ती त्या राजापर्यंत म्हणजेच राजकुमारापर्यंत पोहोचू शकेल.
त्यानंतर त्या मुलीने मैत्रीपूर्वक त्या वृद्ध महिलेचे संपूर्णपणे आभार व्यक्त केले व ती तिथून पुढे निघाली. शेतकऱ्याची मुलगी तीनही सफरचंद घेऊन पुढच्या मार्गाला निघाली. बऱ्याच दिवसानंतर ती मुलगी खूप दूरवर आली होती. त्यानंतर ती एका काचे बघा प्रत्यक्षपणे डोंगराजवळ पोहोचली. तेव्हा तिला माहीत नव्हतं की हा डोंगर कशा प्रकारे पार करू शकेल, कारण तो डोंगर इतका गुळगुळीत होता ज्यामुळे ती जेव्हा पण त्या डोंगरावर बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे त्याप्रमाणे तो डोंगर पार करायचा आहे, त्यासाठी त्या संपूर्णपणे खूप मेहनत करावी लागणार आहे. तेव्हा तिला काही अंतरावर एक लोहार दिसला. त्यानंतर ती मुलगी त्या लोहाराजवळ गेली आणि त्या मुलीने तिच्या हातामध्ये आणि गुडघ्यांमध्ये घोड्याची नाळ बांधली व त्यानंतर ती त्या डोंगरावर चढली. अशा प्रकारे डोंगर पार केल्यानंतर तिला एक मोठं शहर दिसलं जिथे तो राजा राहत होता. हाच तो किडा होता ज्याला ती फिरण्यासाठी इकडे तिकडे घेऊन जात असे. इकडे तो राजा आधीच विवाहित होता. त्याला एक सुंदर पत्नी होती. अधिक वेळ झाल्यामुळे जेव्हा तो किडा राजामध्ये बदलला तेव्हा तो शेतकऱ्याच्या मुलीला विसरला. इकडे त्या राजाला मूलबाळ नव्हतं आणि त्याची जी राणी होती ती राजाची सर्व संपत्ती तिच्या कुटुंबियांना देऊ इच्छित होती, कारण तिला राजापेक्षा तिच्या कुटुंबावर जास्त प्रेम होतं. इकडे पुत्र नसल्यामुळे राजा सुद्धा अत्यंत चिंतित होता. शेतकऱ्याची मुलगी वेषांतर करून महालामध्ये गेली. तिथे गेल्यानंतर तिने रेशीम बघा प्रत्यक्षपणे कापड रेशीम कापणाऱ्याची नोकरी मागितली. तेव्हा राणीने विचार केला, ही एक रेशीम कापणारी स्त्री आहे, रोज महालामध्ये राहून मखमलासारखे आम्हाला बघा प्रत्यक्षपणे नवीन नवीन वस्तू तयार करून देईल. त्यानंतर ती मुलगी त्या महालामध्ये राहू लागली. त्यानंतर जेव्हा शेतकऱ्याच्या मुलीने पहिल्याच दिवसात सफरचंद उघडलं, पहिल्या दिवसाचं सफरचंद जेव्हा उघडलं, जे सफरचंद जंगलामधील त्या वृद्ध महिलेने तिला दिलं होतं, तेव्हा त्या सफरचंदामधून सोन्याचं चक्र बाहेर आलं. जेव्हा राणीने ते प्रत्यक्षपणे चक्र पाहिलं तेव्हा तिला खूपच आवडलं. राणी त्या शेतकऱ्याच्या मुलीला म्हणाली की ती हे चक्र खरेदी करू इच्छित आहे. तेव्हा शेतकऱ्याची मुलगी त्या राणीला म्हणाली, नाही नाही, हे विक्रीसाठी नाही, परंतु जर तुम्ही मला ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे सोन्याचं चक्र राणीला आवडलं असलं, परंतु तिने न देण्याचा वचन बघा प्रत्यक्षपणे त्या राणीला दिला होता. जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा राणीने बघा प्रत्यक्षपणे ते सोन्याचं चाक घेतलं होतं, सोन्याचं चक्र घेतलं होतं. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, कोणत्या अभावामुळे, कोणत्या प्रसंगामुळे सर्व काही विस्कटून आणि सर्व काही आपल्या हातून गेलेलं आहे. ज्याप्रमाणे तिथे जाऊन त्या राजाने सुद्धा काय केलं, नकार दिला आणि ती तिथे शेतकऱ्याची मुलगी ढसाढसा रडू लागली, कारण तिला माहीत होतं, कारण माझ्या नशिबामध्ये प्रत्यक्षपणे पुत्रच नाहीये. कारण जर मी वडिलांचं ऐकलं असतं, दिवस जरी गरिबीचे असते तर माझा विवाह तरी झाला असता, परंतु माझ्या नशिबात पुत्रप्राप्ती नाहीये. मी लोभापायी प्रत्यक्षपणे सर्व काही गमावून बसले आहे. मी माझ्या पाचही बहिणींना आणि माझ्या वडिलांना काहीही न सांगता 3 वर्ष घराबाहेर होत होती. परंतु ज्या वेळेला मला हे कळलं त्यावेळी माझ्या पायाखालची जमीनच सरकली ना. म्हणून प्रत्यक्षपणे समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे विश्वास कोणावर ठेवायचा आहे, विद्यार्थ्यासी मिळे विद्या, धनार्थ्यासी मिळे धन, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. मोक्ष केव्हा आहे? सर्व घटनेनंतर मोक्ष आहे. मोक्ष म्हणजे मोकळा केला, परंतु भाग कसा दिलेला आहे? ज्याप्रमाणे आपल्या नशिबामध्ये पुत्र नसतो, आपण देवाजवळ मागणी करत असतो, हे गणराया, हे परमेश्वरा, हे भगवंता, प्रत्यक्षपणे आमच्या घरामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये पुत्रप्राप्ती होऊ दे. बघा आपले निवेदन असतं, देवाजवळ मागणी असते, परंतु ज्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे जी वेळ जन्माची आहे त्याच वेळेला जन्म होणार आहे ना, बरोबर की नाही? म्हणून विश्वासता निरूपणी लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.